का मात्र मात्र तार जोडी देऊन बत्तीस हजार एवढंच घेतो मत.
चल टोकरा ना करे जाऊ याचे जे युट्यूब
हा बत्तीस कोण केलं रे?
हा?
सव्वीस करो. सव्वीस के ठोक नहीं रे.
ठोक
ठोक ठोक दे.
सव्वीस हजार दे एम बाई.
सव्वीस हजार.
ले जा फोटो काढ ले जा ना आता.
चला या, कोणी घेतला? या इकडे या, फोटो काढून घ्या.
हा फोटो फोटो काढ, फोटो
फोटो काढ. ठोक राय जोडी खेच मग मत आवडा.
का? हा तात्या, किती मध्ये झाला व्यवहार?
याची जोडी बदला सव्वीस हजार वरून
बदला जोडी झाली, वरून सव्वीस हजार रुपये दिले.
सव्वीस नाही हो नेमका काय म्हणतात रे.
बरं, आकलून पैसे
कितला मग ना?
सर्व्हिस करायची रे.
सव्वीस पण पंचवीस हो काका.
व्यवहार झालेला.
नाव सांगा आपल्याला, नाव सांगा आपल्याला.
नाव सांगा.
एक मिनिट.
काका नाही ना हजार पंचवीस हजार रुपये सांगेले.
अरे मी पाटील वर टोच.
पवार
यमराज रावसिंग,
यमराज
यमराज रामसिंग पवार,
राहणार कुठले?
रामसिंग पवार, बोरे
बोळे तांडा.
कसाला व्यवहार आपण तात्या?
तांडा,
पंचवीस हजार रुपये सांगितले.
पंचवीस हजार रुपये गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण आहे जोडीची.
पंचवीस हजार वरून दिले. बैल
जोडी बदला.
हा सगळे गॅरंटी.
बरोबर. बैल बदला, जोडी बदला, पंचवीस हजार रुपये देणार आहेत.
बदला झालेला आहे आणि वरून पंचवीस हजार दिलेले.
हा पंचवीस हजार. एम तो का विचार करो रे.
चला चला चला.
आवाज दे दे.
बघा मित्रांनो, जोड कशी आहे. छोटू शेठ नमस्कार हो.
नमस्कार दादा.
किती जोड्या आहेत आज?
दोन जोडे आणले असले.
दोन जोड्या आणल्या आहेत का आज? तर मित्रांनो बघा, म्हणजे पूर्ण बाजारामध्ये ना लहान साईजच्या जोड्या दिसतील तुम्हाला, पण या यांच्याकडे ना गावरान आणि मोठ्या मापाच्या जोड्या आहेत थोड्याशा.
गावरानी
तर जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नक्की संपर्क करू शकता मित्रांनो. जोड बघून घ्या व्हिडिओमध्ये कशी येतं. संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला जोड दाखवलेली आहे, चांगल्या क्वालिटीतली आणि एकदम जोरदार अशी जोड आहे मित्रांनो. पूर्ण बाजारात अशी तुम्हाला जोड भेटणार नाही अशी जोड आहे. बघा बघा कशी जोड आहे, तर एकच नंबर क्वालिटीतली जोड आहे. वा वा. सेठ काय किंमत लावली व्हायची?
पंच्याऐंशी हजार फक्त.
पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार फक्त.
जास्त नाही, कमी जास्त होते.
त्याच्यात पण व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार. बरं, दाताला कशी?
सहा सात जाती
सहा सहा दाती का? फक्त सहा सहा दाती मित्रांनो, बघू शकता आपण. काय याची कामाची गॅरंटी काय राहणार आहे?
सर्व कामाला बाई माणसाची मालक
बरं, मारक्या बशा उठ्याचे स्वतः मालक राहणार आहेत मित्रांनो.
त्याच्या मालक आपण
बाई माणूस पण चारा पाणी करू शकतो, एवढे गरीब आहेत आणि कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. गाडी वखर कंप्लीट आहेत.
पासष्टला मागू राहिले,
पासष्टला मागणी झालेली आहे ते तिचीवाली, तर पासष्टला मागणी झालेली आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे.
मागू राहिले. बाया माणसाला मारलं तरी वापस
बघा दात बघू शकता आपण.
हाकलून पैसे द्यायची भाषा आहे. काडी पण नाही घ्या त्यांना.
तर मित्रांनो आकलून पैसे असा व्यवहार होणार आहे, आकलून पैसे असा सौदा या ठिकाणी होणार आहे मित्रांनो. या बाजाराची खासियत अशी आहे की तुम्ही एक रुपयावर बैलजोडी घरी घेऊन जाऊ शकतात आणि आकलून पैसे दोन दिवसात असं होणार आहे.
त्याचे मारी करू
तर
काम नाही हो, तसं शेत चालायला
बाबाच्या गरमच आहे.
तर अनिल सेठ, ही खरेदी कुठली तुमची?
आपले घर रुपया लेणं नाही काका, घरून पैसे आहेत
ही खरेदी ही चाळीस गाव.
चाळीसगावची खरेदी का? तर मित्रांनो चाळीसगावची खरेदी बघू शकता आपण.
तुमना आत्माल्या बरोबर आता
छान क्वालिटीतली बैलजोडी आहे.
गिराईक आलेलं आहे, सौदा होऊ शकतो त्यांच्यावाला.
पकडणार ना आपण.
एक बिल लिहू नका हो काका. राहू द्या, लागतं तुम्ही जरा वळ पुढे, बागी बागी वळ. अरे माझ चल, एक बिल लिहू नका.
घ्या पुढे घ्या. नाही बैल जोड एक नंबर आहे ना, जोड खरंच भारी आहे, सुपर जोड आहे, जोड चांगली आहे. सेठ हिला घ्या हो,
या पुढे
घ्या पुढं घ्या हो.
या बाबा.
बघा मित्रांनो जोड जोड ज्या आहेत त्या मापात आलेल्या आहेत जोड मित्रांनो, मस्त जोड आणलेल्या आहेत यावेळेस. दोनच आहेत पण छान क्वालिटीतल्या जोड आहेत आणि संपूर्ण गॅरंटी राहणार यांची. सेठ यांची काय किंमत लावली हो?
त्यांचे पंच्याहत्तर फक्त.
पंच्याहत्तर फक्त.
हो, कर्जातला आहे दोघी मागे वासरा.
दाताला कशी? करदातला आहेत का? बरं, मागितली कोणी कितीपर्यंत?
हो, मागू राहिले एकसष्ट बासष्टला मागू राहिले.
बरं कितीपर्यंत? एकसष्ट बासष्टला मागून राहिले का? बरं, व्यवहारात कमी जास्त करून घेणार.
होतील ना,
बरं, कामाची काय गॅरंटी यांची?
आकलून पैसे दहा रुपये द्यायचे देणार
हाकलून पैसे का? बरं मित्रांनो, हाकलून पैसे दहा रुपयावर तुम्ही बैलजोडी घरी घेऊन जाऊ शकतात. हाकलून पैसे दोन दिवसांनी पैसे द्या अशी त्यांची गॅरंटी आहे. आणि मारक्या पैशाचे स्वतः मालक राहणार आहेत.
मला का आपण
बाई माणूससुद्धा त्यांना चारा पाणी करू शकतो, एवढे गरीब आहेत. तर बघू शकता आपण जोडची क्वालिटी कशी आहे, छान क्वालिटीतल्या बैलजोडी आहेत. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण बैलजोडी दाखवतो. त्यांच्या व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे संबंधित व्यापाऱ्यांच्या, तर त्या नंबरवर आपण नक्की संपर्क करून बैलजोडी खरेदी करू शकतात. बाजाराव्यतिरिक्त जर तुम्हाला बैलजोडी खरेदी करायची असेल तर त्यांच्या घरी बैलजोड्या आहेत, तर त्यांना संपर्क करून आपण तिथं जाऊन पण खरेदी करू शकता मित्रांनो.
बोलता ना. टाकत ना रे, अरे टाका नाहीत का रे.
बघा जोड छान आहे, ती पण एक जोड आहे, ही पण एक जोड आहे. दोन दोघं जोड्यांपैकी कुठलीही जोड तुम्हाला आवडत असेल किंवा हे विकल्या बी गेल्या तर त्यांच्याकडे घरी बैल आहेत तर त्या बैल पण तुम्हाला दाखवण्यात येतील आणि त्याच्यातून जर तुम्हाला बैलजोडी आवडत असेल तर ती पण तुम्ही खरेदी करू शकता. तर नक्की संपर्क आपण करू शकता मित्रांनो. अनिल शेठ, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
नाव अनिल शेठ विचखेडे, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी पंच्याऐंशी सत्याहत्तर झिरो तीन.
तर मित्रांनो हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, त्या नंबरवर संपर्क करा आणि खरेदी करा मित्रांनो. बैल बैलजोड्या ज्या घरी आहेत का उपलब्ध तुमच्याकडे?
मग
जर कोणी शेतकऱ्याने तुम्हाला कॉल केला तर त्याला उपलब्ध करून देणार आडे दिवस पण.
मग हो,
तर मित्रांनो आडे दिवस पण तुम्हाला या ठिकाणी बैल उपलब्ध होऊन जाणार आहेत मित्रांनो.
घरी धावून राहते ना.
घरी त्यांची दावण असते, शेतामध्ये त्यांची दावण आहे, इथून काही जास्त नाही दोन किलोमीटर आहे इथून फक्त. तर त्या ठिकाणी त्यांची नेहमी दावण असते, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. घ्या पुढं घ्या. बघा छान अशी क्वालिटी आहे बैलांची. दोनच जोड्या आणलेल्या आहेत पण छान आणलेल्या आहेत आणि फुल गॅरंटीच्या बैलजोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत मित्रांनो. तर नक्की आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.
असं म्हणजे मी बी नाही बोलत तुम ना बाहेर.
एक मिनिट,
देखा युट्यूब चालू आहे सामने. बोला.
मागा काम नाही भोगू मागितली का
नोट द्या बाळ दादा.
कितला सांगा तुम्ही?
काय भाऊ एकाहत्तर सांगितलं.
एकाहत्तर सांगितलंय का?
तू जाय रे निघात नाही रे.
बोला तुम्ही फक्त.
तुटी काय ना बाजार बाजारची मरत नाही.
आम्ही बोलू आपण देऊ.
फक्त आता तेवढा जेवढा मागेला.
नाही बोला ना तुम्ही.
सत्तावन्न मग डोका. हो काका, काय तुम्ही बी रिकामावर आम ना पंच्याण्णव वर इच्छा नाही, पण तुमना मुळे देखील चला डोका.
नाही हो, पंचावन्न आणि सत्तावन्न आता कसं बी भेटाव त्या नापाले.
उड्या बड्या मार्केट गॅरंटी, उड्या बड्या मार्केट गॅरंटी तुम्ही.
हा आणि दहा
बटी गॅरंटी आहे मनोज दादा. आठी बाड भरान काम नाही आहे.
उबाडी आकला ना ना पहिले
हा
आठे बाड भरान काम नाही आहे.
म्हणत दादा वजन बी उबाडी आकला ना ना का हो, काय सांगा
हा
घर जायचं शेतकरी आरज मी नाही तो बी आज बट्टा काढला विचारा त्यांना गायन जायला पाहिजे तर.
जोडी वक्कर उभा राहायचं ना आकला म्हणतो वार मग आकला होताच भाऊनी बैल.
हा.
हा,
काय हरकत नाही, थोडा तुम्ही बोला
मै बैल बी ताकद आहे ना म्हणून दादा सांगा जा मग.
हा ना, कैसा पुढे खाली दारेत म्हणून आम्ही मागणी ना काका देखा
बस बोला तुम्ही, तुम्ही बोला, आपण दिले बाळा.
नवटा आहेत ना त्या.
काही वा
बोला नाही आम्ही.
बोला तुम्ही.
आता काही शंका काढूच नका काका.
नाही, तुम्ही बोला हो.
नाही नाही
शेंगाने तुमनं सांगणार आम्ही एकच देणे ना मग टोकात मग काय आता देख तुम्ही.
दे नाही जोडी तुमले म्हणत दादा. हा, नावर येले तुम्ही फक्त दे नाही, बोला तुम्ही.
जरा काका ते ना दादा एकच सांगतो, अठ्ठावन्न हजार रुपये फायनल लायल्या आणि ठोका ते नाही, अठ्ठावन्न ठोका त्या
हा, बरं, एकसठ हजार ठोकू का? मागे राहणार लोक तसा लेतस
नाही, जाऊ द्या.
अठ्ठावन्न
का?
सत्तावन्न बरोबर.
बस मागा बदल काही धन्यवाद, काही टेन्शन नाही.
नाही, अठ्ठावन्न का
जसा मागे राहत लोक तसा लेतस का?
तर भाऊ तर सत्तावन्न मध्ये गुंदी आठ केल्या, पण अठ्ठावन्न ठोकल्या तुम्ही आता.
सत्तावन्न ना पंचावन्न छप्पन्न होती, आम्ही सत्तावन्न.
मी सांग राहू ना.
तो मनोज दादा लगेच नोटली राहत, जसं पेळा तो खाई घ्या राहणार.
हा.
अरे मग काय आता तुम्ही सांगा ना
नाही हो.
अरे इथला दूर जायचं माल नाही भेटत मनोज दादा हो.
तर तुम्ही अरे मी काय म्हणू, तुम्ही कमी का ठोको.
हा,
आमले तरी गाडां चाक बंद करीस आणि रोकडा पैसा देस तुम्ही तर आम्ही घरी गॅरंटी दिली ना.
नाही, मी काय म्हणू, आठ मागा ना तुम्ही कमी
नाही, ते तर शेतकऱ्याला तिथला भरोसा द्यायला लागतो ना हो.
आता तो भाऊ नोट आत नाही उठली, आपण कसं काय बैल येतो
हा,
सत्तावन्न आम्ही पंचावन्न छप्पन सत्तावन्न मग डोका काका, काहीच वांधा नाही.
पैसा ते नाही नाही, जाऊ द्या, काही वादा नाही.
ते रे भाऊ
जाऊ द्या, काही वादा नाही मनोज दादा.
तुम्ही बी काय विचार करावं नाही ना, सत्तावन्न मग काहीच मर नाही ना.
अब लोकेश ना दाम मग दी तुमने म्हणत दादा मी पहिले
मागेल तसं मग
नोट बदलाव तुम्ही, नोट बदलाव ती तीन सव्वा सौदा निवडी ना.
हा, नोट बोला. शंभर नोट द्या, तीन सहा नोट किती?
नोट बदलाव तुम्ही.
नाही, नोट बदलाव नाही, आम्ही दोघां काम आहे तुमले काही आपले काही नोट नाही मीट नको.
हा, मग तुम्ही बेन द्या ना हो.
तुमलं काय सांगा ना सत्तावन्न काय वांधा आहे तरी काम काम करणार.
नाही नाही, राहू दे.
चांगलं आहे, काय वांधा नाही.
अरे काय तुम्ही बी
सांगेल तसं देतो ऐक. हा.
फक्त बैले लिहिली आधी तुम्ही, फक्त बैले लिहिल्या.
द्या हो, करा आठे काठीवर गंमत आहे. करा ना, जाऊ द्या ना, ते काय करतो.
तुम्ही फक्त सौदा लिहिल्या आधी.
आठे काठीवर गंमत आहे तुम्ही आधी.
ते झाडाले ना तुम्ही विचार ना तर सांगा तर
त्या काही टकारा पिंजरा नाहीत ना हो, एक जात बैल आहेत ना.
एक सिंग एक रंग.
चला जाऊ द्या, सोडा, जाऊ द्या.